गुरुभक्तीचा विजय असो सर्वांसाठी. जय भगवान. श्रोते हो, कचरनाथ बाबांच्या गोष्टी यामधील भाग 28मध्ये आज आपण ऐकणार आहोत गिरगावचा भाई झाला बाबांचा शिष्य. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील एक 9 वर्षाचा मुलगा कामासाठी म्हणून मुंबईला आपल्या नातेवाईकांच्याकडे आला. एका हॉटेलमध्ये त्याला 2 रुपये पगारावर कामही मिळाले. खडतर परिस्थिती आणि जगण्यासाठी करावा लागणारा संघर्ष त्याला बरेच काही शिकवून गेला. जसजसं वय वाढत होतं तसतशा त्याच्या संगतीही बदलत होत्या. याच संगतीचा परिणाम तो वयाच्या 17-18व्या वर्षी हाणामाऱ्या आणि गुंडगिरी करू लागला. रोज नव्या भानगडी आणि नवीन मारहाणीची प्रकरणं यामुळे हा तानाजी खांडेकर मुंबईच्या गिरगाव परिसरात भाई गुंड म्हणून ओळखला जाऊ लागला. हिताचा उपदेश करणारं, जिव्हाळ्याचं असं कुणीच नसल्याने मनाला वाटेल तसे करणे आणि वागणे हा तानाजीचा नित्यक्रमच झाला होता. पण श्रोते हो, एक लक्षात घ्या, आपल्या जिव्हाळ्याचं कोणीच नसतं त्यावेळी जिच्याशी आपलं जन्मजन्मांतरीचं नातं असतं अशी सद्गुरू माय माऊली आपली असते. त्या सद्गुरूंची लीला ही खरंच न्यारी असते. ते आपल्याला कोणत्याही परिस्थितीतून बाहेर काढून आपल्याजवळ घेतातच. या तानाजीच्या बाबतीतही नेमकं असंच घडलं. तानाजीच्या चाळीत राहणाऱ्या एका कुटुंबातील लहान मुलाच्या अचानक पोटात दुखायला लागले. त्या मुलाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिटही करण्यात आले. हॉस्पिटलमध्ये सलग 2 दिवस उपचार सुरू असूनही त्या मुलाला काहीच आराम पडला नाही. मग इतर लोकांनी दवाखान्यापेक्षा देवदेवस्कीचे काय आहे का ते पहा असा सल्ला त्या मुलाच्या वडिलांना दिला. पुढे 8-10 दिवस गेले. मुलाच्या तब्येतीची चौकशी करावी असं तानाजीच्या मनात आले. त्याने त्या मुलाची चौकशी केली असता मुलगा खडखडीत बरा झाल्याचे त्याला समजले. किमान त्या मुलाला भेटून तरी येऊ असे तानाजीला वाटले, म्हणून तो त्या मुलाच्या घरी गेला. मुलाचे वडील बोलता बोलता तानाजीला म्हणाले, अहो तानाजी भाऊ, उंबरखाडीमध्ये असणाऱ्या कचरनाथ सेवा दरबारात गेल्यावर पोराला खरा गुण आला बघा. तानाजी हे नाव पहिल्यांदाच ऐकत होता. बाकी असल्या विषयात त्याला काडीचाही रस नव्हता. पण ते नाव ऐकले आणि का कोणास ठाऊक, पण त्या कचरनाथ सेवा दरबाराविषयी एक अनामिक ओढ आणि कुतूहल त्याच्या मनात निर्माण झाले. त्याच कुतूहलापोटी त्या इसमाकडून दरबाराचा पूर्ण पत्ता घेऊन तानाजीने उंबरखाडी गाठले. त्या ठिकाणी पोहोचल्यावर थोडा वेळ बसल्यावर त्या ठिकाणी एक खाकी सदरा आणि खाकी चड्डी घातलेला मनुष्य त्या ठिकाणी आला. ओळख नसतानाही तो तानाजीला म्हणतो कसा, बाबांच्या मार्गात आला ना तुम्ही, मग आता लई पुढं जाणार बघा तुम्ही. आणि हेच एक वाक्य तानाजीसाठी मार्गदर्शक ठरलं. पण आता हे बाबा कोण आणि बाबांचा मार्ग कसा आहे या दोन प्रश्नांची उत्तरं त्याला शोधायची होती. एकदा का एखादी गोष्ट मनाशी ठरवली तर ती करायचीच असा त्याचा स्वभावच होता. त्यामुळे तानाजीने पुढे उंबरखाडी दरबाराला 2-3 फेऱ्या मारल्या आणि बाबा उद्या चिरे बाजार दरबारात येणार असल्याची बातमी त्याला मिळाली. मग काय, बाबांना बघण्याची आतुरता लागल्याने त्याने सकाळी लवकर आटोपले आणि 10च्या दरम्यान तो चिरे बाजार दरबारात पोहोचला सुद्धा. तिथे जाऊन पाहतो तर काय, बाबा येणार म्हणून लोकांनी प्रचंड गर्दी केली होती. दर्शनासाठी लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. मग तानाजीही त्या रांगेत उभा राहिला. रांग पुढे सरकू लागली आणि तानाजीचा नंबर आला. आणि समोरचा माणूस तानाजीला म्हणाला, ओ, अनुग्रह घ्यायचा आहे ना? अनुग्रह? आता ही काय आणि भानगड आहे, असे तानाजीला वाटले. तो क्षणभर विचारात पडला. तेवढ्यात पुढच्या माणसाने पुन्हा विचारले, ओ भाऊ, असं काय करता तुम्ही, अनुग्रह घ्यायचा ना तुम्हाला? आता मात्र तानाजीने मान हलवून होकार दिला. मग पुढचा माणूस म्हणाला, मग काढा 11.25 रुपये आणि नाव सांगा बरं तुमचं. तानाजीने खिशात हात घातला आणि पाहतो तर काय, त्याच्या खिशात जेमतेम 7-8 रुपये होते. आता काय करायचे असा विचार करत पैसे सुट्टे करून आणतो, माझे नाव घ्या असं सांगून तो रांगेतून बाहेर आला. चिरे बाजारात एक दारूचा दुकानदार त्याच्या ओळखीचा होता. त्याच्याकडून त्याने हात उसने 15 रुपये घेतले. त्याच्यातील 11.25 रुपये अनुग्रहासाठी भरून तो मोकळ्या जागेत जाऊन बसला. पैसे घेतायत म्हटल्यावर अनुग्रह म्हणजे जेवण वगैरे असंच काहीतरी असणार असं त्याला वाटलं. काही वेळ असाच गेला आणि अचानक बाबा आले, बाबा आले असा आवाज त्याच्या कानावर आला. दर्शनासाठी पटापट लोक रांगेत उभे राहिले. मग तानाजीही अनुग्रह घेणाऱ्या लोकांच्या रांगेत जाऊन बसला.
काही वेळाने बाबा आसनस्थ झाले. बाबांनी फिकट गुलाबी रंगाचा सदरा, पांढरे धोतर घातले होते. डोक्यावरचे केस एकदम बारीक कापलेले होते. त्यांची ती वेशभूषा पाहून तानाजीने कपाळालाच हात लावला. त्याच्या मते देवाचे बघणारे बाबा म्हणजे कोणीतरी दाढी असलेले, भगवे कपडे घालणारे असेच काहीसे असणार असे त्याला वाटत होते. त्यामुळे बाबांच्याकडे पाहून त्याचा भ्रमनिरास झाला. त्याला वाटले, हा कसला महाराज अन काय, फुकट पैसे गेले. जाऊ दे. रांग पुढे सरकतच होती. पुढचे लोक बाबांची कशी पूजा करतात ते तानाजी अगदी मन लावून पाहत होता. तोच त्याचाही नंबर आला. बाबांच्या समोर तानाजी मांडी घालून बसला. त्याच्याकडे पाहत बाबांनी विचारलं, ए पोऱ्या, नाव काय रे तुझं? तानाजी खांडेकर असं त्याने उत्तर दिलं. बाबांनी मान हलवली. तानाजीने बाबांची पाद्यपूजा केली, आरती ओवाळली आणि बाबांना नमस्कार केला. बाबांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि तानाजीला आश्चर्याचा जोरदार धक्काच बसला. विद्युत प्रवाह संपूर्ण शरीरात संचलित व्हावा असं काहीसं झालं. त्याच्या बंद डोळ्यांसमोर क्षणभर लख्ख प्रकाश चमकला. आपल्या भोवती सर्व काही गोलगोल फिरत आहे आणि आपण कुठेतरी उंच ठिकाणी असल्याची जाणीव त्याला क्षणभर झाली. डोळ्यांच्या पापण्या जड झाल्या. काही क्षण असेच गेले. तानाजीने हळूहळू आपले डोळे उघडून बाबांच्याकडे पाहिले. बाबांच्या चेहऱ्यावर त्याला अद्भुत तेज दिसू लागले. ही व्यक्ती कुणी साधीसुधी नाही हे नक्कीच. काहीतरी अगम्य आहे या विचाराच्या तंद्रीत असतानाच बाबांचा धीरगंभीर आवाज त्याच्या कानी पडला. आशीर्वाद. अनुग्रह देताना तानाजीला दिव्य अनुभूतीची चुणूक बाबांनी दाखवली. त्यामुळे बाबा म्हणजे एक असामान्य आणि अद्वितीय शक्ती असल्याची त्याची खात्रीच पटली. त्याच्या मनातल्या सर्व शंका कुठल्या कुठे विरून गेल्या. जमलेल्या जुन्या भक्ताला या भक्तिमार्गाविषयी अधिक विचारले असता तो म्हणाला, तुम्हाला अनुग्रह मिळाला म्हणजे तुम्हाला एक नवीन जन्म मिळाला असे समजा. आत्तापर्यंत तुमच्याकडून जे काही बरे वाईट कळत न कळत घडून गेले त्याबद्दल बाबांनी तुम्हाला माफ केले आहे. आता येथून पुढे मात्र स्वकष्टाची कमाई करा. ओम गुरुदेव नमः शिवाय या अमृत संजीवनी मंत्राचे सतत नामस्मरण करा. बाबांचा अखंड आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. हे सर्व ऐकून तानाजीचे मन आनंदित आणि उत्साहित झाले आणि त्याने त्या दिवसापासून ठरवलं की आपण नव्यानं आयुष्य जगायचं, अगदी बाबांच्या शिकवणीप्रमाणेच वागायचं.
जसा तानाजी खांडेकर सद्गुरु कृपेस पात्र झाला, सद्गुरूंच्या कृपेनं त्याचं आयुष्य उजळून गेलं, तशीच बाबांची कृपा तुम्हा आम्हास प्राप्त होवो हीच सद्गुरुचरणी प्रार्थना. बाबांच्या नवीन गोष्टीसह पुढील भागात आपण लवकरच भेटू. गुरुभक्तीचा विजय असो सर्वांसाठी. जय भगवान.